महाविकास आघाडीच्या आंदोलनाला यश, उपोषणाची सांगता, घरकुलाचा निधी वितरणास सुरुवात, नमुना ड साठी प्रशासन लागले युद्ध पातळीवर कामाला. महाविकास आघाडीच्या वतीने मागील एका महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाची प्रत्यक्ष दखल होत लाभार्थ्यांना घरकुलाचा निधी वितरणास सुरुवात झाली आहे. नमुना ड साठी सुद्धा युद्ध पातळीवर प्रशासन कामाला लागले आहे. लेखी आश्वासनानंतर आज साखळी उपोषणाची सांगता करण्यात आली. मात्र अखेरच्या पीडितांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पाठपुरावा करतच राहणार असल्याचा विश्वास यावेळी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला. शेकडो वर्षापासून शासकीय जागेवर राहणाऱ्यांना त्याच जागेवर मालकी हक्क प्राप्त होण्याच्या मागणीची दखल झाली. शासनाने तशा पद्धतीचे अध्यादेश देखील काढले. नियम कायदे तयार झाले. पुसद नगरपालिकेने त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ठराव पारित केले. त्यानुसार लाभार्थ्यांकडून कागदपत्रे व पंचनामे करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले. काही महाभागाने नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांच्या मौखिक संमतीने लाभार्थ्याकडून मोजणी तातडीने होते अशी बतावणी करून प्रत्येकी तीनशे पन्नास रुपये नमुना ड साठी घेतले. त्यालाही चार वर्षे लोटल्या गेली. तरीही नमुना ड च्या लाभापासून नागरिक वंचित राहिले. घरकुल मंजूर होऊनही निधी मिळाला नाही. यासह ज्यांना घर नाही त्या सर्व बेघरांच्या प्रश्नाने जनता त्रस्त होती. या सर्व बाबीसाठी सत्तेत असताना नगरसेवक साकिब शाह यांनी सत्ताधाऱ्यांसह प्रशासनाची चांगलीच कान उघडणी केली होती. उपोषणाच्या मार्गाने घरकुल लाभार्थ्यांसाठी कोट्यवधीचा निधी खेचून आणला होता. त्यामुळे पीडित जागरूक जनता, त्रस्त नागरिक साकिब शाह यांच्याकडून मागण्या पूर्ततेची अपेक्षा व्यक्त करीत होते. शेवटी नाईलाजाने जनतेच्या अपेक्षा पूर्ततेसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुसद शहर अध्यक्ष शाकिब शाह यांनी पंधरा दिवसात घरकुलाचा रखडलेला निधी, नमुना ड व बेघरांना घराचा लाभ मिळवून देण्याच्या मागण्याची पूर्तता करावी म्हणून निवेदनाद्वारे मागणी केली होती. लोकहिताच्या मागणीची माहिती होताच वंचित बहुजन आघाडी व काँग्रेस अल्पसंख्याक लीगल सेल व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी सोबत राहण्याची तयारी दर्शवली आणि साखळी उपोषणाच्या स्वरूपाने संयुक्तपणे महाविकास आघाडीची सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला साखळी उपोषणाची सुरुवात झाली. आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या या आंदोलनाला नागरिकांनी कुटुंबांसह सहभाग नोंदविला. Birsa Munda brigade, Bhim army, M I M पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाठिंबा दर्शविला. जागरूक नागरिकांनीही पुढाकार घेतला. तरीही नगर प्रशासन झोपलेलेच होते. उपोषणातील दिवसागणिक गर्दी वाढतच होती. नागरिकांचा संताप वाढतच होता. उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आपल्याला श्रेय घेता येणार नाही म्हणून लोकप्रतिनिधींनी प्रशासनामार्फत मागण्या रोखून ठेवल्याचा आरोप सुद्धा उपोषणकर्त्यांनी केला होता. प्रशासन कुंभकर्णी झोपेत गेले, त्यामुळे आपल्या हक्काचे व अधिकाराचे मिळवण्यासाठी संतप्त उपोषणकर्त्यांनी ताला ठोकूचा इशारा दिला. तरीही प्रशासन जागले नाही. थातुरमातुर उत्तरांनी टाळाटाळ करीत होते. शेवटी संतप्त आंदोलकांनी पोलिसांचा पोलिसांच्या दंडुकेशाहीला न जुमानता जेलमध्ये जाण्याच्या मानसिकतेने नगरपालिकेला ताला ठोकूचा आक्रमक पवित्रा घेतला. त्याने प्रशासन खडबडून जागी झाले. त्यांची कुंभकर्णी झोप उडाली. लोकप्रतिनिधीला न जुमानता त्यांनी अखेर पंधरा दिवसात मागण्या पूर्ण करू असे लेखी आश्वासन दिले. आंदोलनकर्त्यांनी ताला ठोकून आंदोलन स्थगित केले, मात्र साखळी उपोषण चालूच ठेवले. प्रशासन कामाला लागले, परंतु दिवसामागे दिवस जात असल्याने शेवटी आज महाविकास आघाडीच्या वतीने साकिब शाह हे आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा देणारे पत्र दिले. ताला ठोकोच्या वेळी आंदोलन आक्रमक झाले होते आणि आता आमरण उपोषण केल्याच्या प्रशासनाच्या केल्याने प्रशासनाच्या अंगलट येऊ शकते अशी समज आल्याने उपोषणकर्त्यांच्या मागणीची नगरपालिकेने दखल घेतली आणि घरकुलाचा निधी लाभार्थ्यांच्या खात्यात वळवी करण्यास सुरुवात केली. इतर मागण्यांचे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचे नगरपालिकेच्या वतीने लेखी पुरावे देऊन लेखी आश्वासनाचे पत्र देण्यात आले. मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना उसाचा रस पाजून आज उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी उपोषणकर्ते आंदोलक राष्ट्रवादी शहरात पवार गटाचे यावेळी उपोषणकर्ते आंदोलक राष्ट्रवादी शहर शहरात पवार गटाचे पुसद शहर अध्यक्ष साकिब शाह, वंचित बहुजन आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, शहराध्यक्ष जयानंद उबाळे, विजय बाबर, अर्जुन राठोड, इस्तेयाक भाई, जाहीर भाई, डॉक्टर राऊत व आंदोलनाला पाठिंबा देणारे बिरसा ब्रिगेडचे पुसद तालुका अध्यक्ष मारुती भस्मे यांच्यासह आदीजन यावेळी उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी ज्या गोरगरिबांच्या मागण्यासाठी साखळी उपोषणाचा पवित्रा घेतला होता त्या मागण्या शेवटच्या घटकापर्यंत लाभ पोहोचत नाही तोपर्यंत पाठपुरावा करून निश्चितच मागण्या पूर्ण करण्यास कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी शाकिब शाह व बुद्धरत्न भालेराव यांच्या वतीने देण्यात आली.
उपोषणाचा सत्तावीसवा दिवस आहे. चोवीस दिवस झाल्याच्या नंतर दिनांक एक दोन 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 हजार चोवीस रोजी चारही पक्षाच्या वतीने या नगर परिषदेसमोर ताला ठोको आंदोलन करण्यात आलं. आज या सर्व गोष्टीची दखल घेत नगर परिषदचे कर्तव्यदक्ष अधिकारी सीओ साहेब व त्यांच्या संपूर्ण टीमने आम्हाला आज लेखी पत्र देऊन आश्वासित केले आहे. आजपासून राहिलेल्या तीनशे घरकुलांचा शेवटचा हप्ता जो की वीस हजार रुपये आहे तो आजपासून सर्वांना देण्यास सुरुवात झालेली आहे. ही आमची पहिली मागणी पूर्ण झाली. त्याचबरोबर नमुना ड ची जी दुसरी मागणी आहे ती मागणी पंधरा दिवसाच्या आतमध्ये पूर्णपणे फाईल तयार होऊन यवतमाळ ऑफिसला जाईल आणि तिथून लगेच ती पुन्हा ऑफिसला जाईल आणि जेवढ्या लवकर जमेल तेवढ्या लवकर इथल्या नागरिकांना हक्काचा नमुना ड मिळेल. आणि बेघरांसाठी सुद्धा नगर परिषदने युद्ध पातळीवर काम सुरू केले आहे असे आम्हाला लेखी पत्र देऊन आज त्यांनी आश्वासित केल्यामुळे आज आम्ही मागील सत्तावीस दिवसापासून सुरू असलेले साखळी उपोषण समय चारही समय समविचारी पक्षाच्या वतीने सुरू असलेले उपोषण आज आम्ही इथे थांबवत आहोत. या उपोषणामध्ये ज्या ज्या सामाजिक संघटनेनी, पत्रकार बंधूंनी, इलेक्ट्रॉनिक मीडिया, वृत्तपत्र वाहिनींनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपले सहकार्य यापुढे असेच राहावं गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी. हे चारही पक्ष आज एकत्र आले आहेत. यानंतरही गरिबांचा गोरगरिबांचा कुठलाही प्रश्न असो आम्ही इथे वचनबद्ध आहोत की सर्वांच्या प्रश्नासाठी आम्ही एकत्र येऊन लढूयात. जय भीम, जय शिवराय.
लढेंगे और जीतेंगे.
या पुसद नगरपालिका समोर आज छब्बीस दिवसापासून कार्यान्वयन उपोषण सुरू होते आणि ते उपोषण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गट, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच काँग्रेस अल्पसंख्याक सेलकडून महाविकास आघाडीकडून या उपोषणाची सुरुवात इथं झाली होती. त्यानंतर एक तारखेला हजारोच्या संख्येने इथं ताला ठोको आंदोलन पण करण्यात आलं होतं. त्यानंतर जे लेखी आश्वासन मुख्य अधिकारी साहेबांनी दिला होता, तर आज त्यांनी ते आपल्याला जे घरकुलचे लाभार्थी आहे त्यांना खात्यात निधी टाकायचं काम आजपासून सुरू केलेलं आहे. तसेच नमुन्याचं कामही ताकदीने चालू केलेलं आहे आणि बेघरचंही. त्या म्हणून मी या उपोषण मंडपात ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या घटकांनी, ज्या ज्या नागरिकांनी पाठिंबा दिलेला आहे, तसेच पत्रकार बंधू असो, Birsa Munda brigade, M I M, Bhim army, स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्यानंतर बरेचसे संघटना आहे ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि बुरे लोगों की बुराई फैलाने से जितना समाज का नुकसान नहीं हो रहा है, उससे ज्यादा नुकसान अच्छे लोगों के खामोश रहने से हो रहा है. जय भीम, जय महाराष्ट्र.
सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुसद शहरातील हे जे सर्वपक्षीय असं उपोषण नगर परिषदेच्या प्रांगणासमोर सुरू होतं, त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. यामध्ये सर्वांच्या घरकुल संबंधी ज्या मागण्या होत्या त्यांचा नमुना ड आणि लाभार्थ्यांना शेवटचा उर्वरित हप्ता जो की प्रत्येकी वीस हजार रुपये आहे, तो अनेक दिवसापासून प्रलंबित होता. एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मान्य करतो, प्रलंबित दिवसापासून होता तो. तर या उपोषणाची दखल घेऊन युद्ध पातळीवर काम करून आम्ही या दोन्ही मागण्यामध्ये सकारात्मक वाटचाल केलेली आहे. त्यातली जी पहिली उर्वरित वीस हजार रुपये देण्याची मागणी ती आज रोजी पूर्ण होत आहे. मला आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. नगर परिषद टप्प्याटप्प्याने हे पैसे वर्ग करेल. येत्या काही दिवसातच सगळ्याच्या अकाउंटला पैसे वर्ग होतील. त्यानंतर नमुना ड चे जे मोजणीमुळे काम राहिलं होतं त्या मोजणीची आपल्याला दहा पैकी आठ वार्डच्या मिळाले आहेत. उर्वरित दोन वार्डच्या सोमवारपर्यंत मिळतील. मोजणी मिळतात. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसाच्या परिपूर्ण प्रस्ताव आपला टाउन प्लॅनिंग यवतमाळला सादर होईल आणि त्यानंतर कलेक्टर ऑफिस, त्यानंतर पुणे ऑफिस. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सर्वांना वासियांना आश्वस्त करतो की प्रधानमंत्री आवास योजनेची कुठलीही समस्या यापुढे प्रलंबित राहणार नाही. ज्याला कोणाला अडचण असेल, काही समस्या असेल, त्यांनी माझ्या माझ्याशी वैयक्तिक स्वतः संपर्क साधावा. आमचा इब्राहिम आहे, त्याचाही संपर्क साधावा. त्यांना परिपूर्ण न्याय द्यायचा प्रयत्न करू. धन्यवाद.